नमस्कार, मी Sunayana, Sunayana the super mom या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण अशा कुठल्या एक्सरसाइज केल्या पाहिजे की ज्याच्यामुळे आपलं जेव्हा C-सेक्शन झालेलं असेल किंवा डिलिव्हरी झाल्यानंतर किंवा कधीकधी ऑपरेशनसुद्धा जर झालं ना तर आपलं लगेचच ना पोट वाढून जातं किंवा आपल्या शरीरावर ना थोडक्यात पोटामध्ये आणि थाईजमध्ये बघा असं फॅटसारखं व्हायला लागतं, म्हणजे असे एकदम जाड जाड मांड्या किंवा पोट वाढायला लागतं. तर ते पोट वाढू नये किंवा आपल्याला कंबरदुखीचा त्रास होऊ नये तर त्यासाठी कुठल्या एक्सरसाइज आपण केल्या पाहिजे की ज्यामुळे पोटावरची फॅट जे आहे ते बर्न होईल किंवा मांड्यांवरचं जे काही फॅट आहे ते बर्न होईल. तर त्यासाठी आपण एक्सरसाइज बघणार आहोत. तर त्यातली पहिली एक्सरसाइज आहे, तर अशी एक्सरसाइज आपल्याला 80 वेळा करायची आहे. हे मी एकदा मागे व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर ह्या एक्सरसाइजमुळे कंबरदुखीला सुद्धा आराम मिळतो, त्याचप्रमाणे आपल्या पोटावरचे जे फॅट आहे ते सगळं बर्न व्हायला सुद्धा मदत होते. आणि आपले जे हात आहे तर हातामध्ये सुद्धा खूप असं जड जड झाल्यासारखे वाटतात किंवा असे प्रॉपर शेपमध्ये राहत नाही, पण अशी एक्सरसाइज केल्यामुळे ना आपल्या हातांची पण प्रॉपर एक्सरसाइज होते आणि हातांमधले सुद्धा जे काही फॅट आहे ते बर्न होतात आणि त्यामुळे ना एक प्रॉपर शेप मेंटेन राहायला खूप सारी मदत होते. तर अशी एक्सरसाइज आपण डेली सकाळी 80 वेळा ही एक्सरसाइज करायची आहे. यामध्ये आपला पाय एकदा गुडघ्यात वाकवायचा आणि दोन्ही हाताने तो आपल्या छातीकडे खेचण्याचा प्रयत्न करायचा की ज्यामुळे ना पायामध्ये पूर्ण जे काही किंवा आपल्या थाईजमध्ये जे काही फॅट आहे त्याची प्रॉपर एक्सरसाइज केली जाते आणि ते बर्निंगला सुद्धा मदत होते. आणि हातांची सुद्धा आपण जेव्हा डोक्याच्या वरती हात घेतो तर त्यावेळेस ना हाताची सुद्धा फॅट बर्न व्हायला खूप सारी मदत होत असते. आज ज्या मी तुम्हाला एक्सरसाइज दाखवणार आहे ना तर त्या सगळ्या एक्सरसाइज मिळून करायला आपल्याला अवघे 10 मिनटं ते 12 मिनटं एवढंच लागतं. 10 मिनटाच्या वरती तर लागत पण नाही, पण ते देणं तितकं गरजेचं आहे. जर तुम्ही एकदा कराल ना तर तुम्हाला अशी आतूनच आपोआप उभारी मिळेल की आपण एक्सरसाइज ह्या केल्या पाहिजे. कारण ना ह्या एक्सरसाइज झाल्यानंतर आपलं शरीर एवढं हलकं पडतं आणि काम करायलासुद्धा इतका उत्साह येतो किंवा आपल्याला आतून हुरूप यायला खूप सारी मदत होत असते.
तर एक्सरसाइज झाल्यानंतर पहिली 10 आकड्यांपर्यंत आपल्या मनामध्ये मोजायचं आणि प्रत्येक एक्सरसाइज झाल्यानंतर अशा पद्धतीने रेस्टिंग करायची. त्यानंतर आपली दुसरी एक्सरसाइज चालू होते आहे. तर ह्या एक्सरसाइजमध्ये ना आपले पाय जे आहे ते गुडघ्यामध्ये वाकवून अशा पद्धतीने करायचं आहे आणि हात आपले स्ट्रेट ठेवायचं आणि आपलं कंबर जे आहे ते फक्त वरती उचलण्याचा प्रयत्न करायचा. तर जेवढं आपल्याला शक्य असेल तेवढं जास्त कंबर उचलण्यासाठी प्रयत्न करायचा. आता ह्या एक्सरसाइजमुळे ना आपल्या कमरेला तर बराचसा आराम मिळतो, कारण C सेक्शननंतर ना खरं तर आपल्याला कंबरदुखी जास्त व्हायला लागते. तर कंबरदुखी आपली कमी होण्यासाठी ह्या एक्सरसाइजने बराचसा आराम मिळतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण आपली कंबर वर उचलतो तर त्यावेळेस जे पोटाचे स्नायू आहे ना तर त्यांची व्यवस्थित एक्सरसाइज होते आणि त्यामुळे फॅट लॉस व्हायला खूप सारी मदत होते पोटांवरची. आणि ही जी एक्सरसाइज आहे ती आपल्याला 40 वेळा करायची आहे आणि 40 वेळा केल्यानंतर मग आपल्याला पुन्हा मनामध्ये 10पर्यंत किंवा 15पर्यंत काउंट करून तेवढाच रेस्टिंग टाईम द्यायचा आहे. दोन एक्सरसाइजमध्ये जास्त वेळ घालवायचा नाही, फक्त 10 ते 15पर्यंत आकडे काउंट करायचे आणि त्यानंतर नेक्स्ट एक्सरसाइज सुरू करायची. आता ही एक्सरसाइज जी आहे ती खरी आहे आपलं जो मागचं पाठीचा कणा आहे ना तर त्यासाठी बऱ्याचदा आपली पाठदुखी होते किंवा कंबरदुखी होते. तर ती पाठदुखी किंवा कंबरदुखी बरी होण्यासाठी काय करायचं, आपले जे पाय आहे ते अशा पद्धतीने बेंड करायचे, हाताची घडी घालायची आणि 20 वेळा जितकं आपल्याला उठता येईल तितका प्रयत्न करायचा. आणि ही एक्सरसाइज आपल्याला 20 काउंट करेपर्यंत करायची आहे. म्हणजे मनामध्ये 20पर्यंत काउंट करायचं आणि अशा पद्धतीने अर्ध डोक्याकडून उठण्याचा पूर्ण प्रयत्न करायचा. तर त्यामुळे ना काय होतं, आपले पाठ जे आहे ना तर ती प्रॉपरली तिची एक्सरसाइज होते आणि त्यामुळे ना पाठदुखी आपली कमी व्हायला किंवा आपला थोडक्यात संतुलन प्रॉपर व्हायला खूप सारी मदत होत असते. त्यानंतर पुन्हा 1 ते 15पर्यंत मनामध्ये काउंट करायचं आणि त्याला आपण रेस्टिंग टाईम असं म्हणणार आहोत. तर त्यानंतर आपली पुढची जी एक्सरसाइज आहे की ज्या एक्सरसाइजमुळे आपल्या शरीरातलं पूर्णपणे फॅट बर्न व्हायला खूप सारी मदत होते व आपलं वाढलेलं वजन जे आहे ते कमी करायला सुद्धा खूप सारी आपल्याला ह्या एक्सरसाइजमुळे मदत होत असते. तर ही एक्सरसाइज खूप छान आहे. काय करायचं, आपले जे हात आहे ते आपल्या हिप्सला सपोर्ट म्हणून द्यायचे आणि पाय स्ट्रेट वर करायचे आणि त्यानंतर डोळे बंद करून जसं काही आपण सायकलच चालवत आहो असं डोळ्यामध्ये इमॅजिन करायचं आणि 80 वेळेस आपण सायकल चालवायची आहे. म्हणजे मनामध्ये 80 काउंट करायचं, एक सर्कल दोन्ही पायांचं पूर्ण झालं की 1 काउंट करून असं 80पर्यंत काउंट करून 80 वेळा आपल्याला ही एक्सरसाइज करायची आहे. तर ही एक्सरसाइज केल्यामुळे ना आपल्या मांड्यांवरची जी काही अतिरिक्त चरबी आहे त्याचप्रमाणे पूर्णपणे पोटावर सुद्धा प्रेशर येतं आणि त्याच्यामुळे पोटावरचं सुद्धा फॅट बर्न व्हायला खूप सारी मदत होते आणि प्रॉपर आपण म्हणतो ना आपला शेप मेंटेन करायला सुद्धा या एक्सरसाइजमुळे खूप सारी मदत होते. त्याचप्रमाणे आपल्या जे हातपाय असे जड पडून जातात, आपल्याला निरुत्साह वाटतो, कामाचा उत्साह येत नाही, तर ह्या एक्सरसाइजमुळे ना आपला आनंद किंवा उत्साह वाढायला सुद्धा खूप सारी मदत होते, कंटाळा दूर होतो आणि एक फ्रेश असल्याचा आपल्याला अनुभव यायला सुद्धा खूप सारी मदत होत असते. त्यामुळे पुन्हा 80 वेळा अशी एक्सरसाइज झाल्यानंतर 15पर्यंत अंक मनामध्ये काउंट करायचे आणि त्यानंतर आपली जी नेक्स्ट एक्सरसाइज आहे ती म्हणजे ह्या एक्सरसाइजमध्ये ना आपल्याला एकदम स्ट्रेट बसायचं आहे आणि स्ट्रेट बसल्यानंतर आपला उजवा जो हात आहे ना तर तो आपल्याला मागच्या साईडले डाव्या बाजूपर्यंत पोहोचवायचा आहे आणि डावा जो हात आहे ना तो आपल्याला उजव्या साईडपर्यंत पोहोचवायचा आहे. तर ह्या एक्सरसाइजमुळे ना आपल्या हातांची आणि आपल्या पाठीचे जे काही स्नायू आहे त्यांची एक्सरसाइज खूप छान होते आणि त्याच्यामुळे ना आपल्याला जे काही असं आपल्याला खूप असं अंग जड जड पडल्यासारखं वाटतं किंवा एकदम असं नाही का नसावर नस चढल्यासारखं वाटतं, कधी कधी एकदम असं वाटतं काहीतरी असं हाडावर हाड चढलेलं आहे का, तर त्याने ना एकदम असे स्नायू मोकळे व्हायला आहे ना खूप सारी मदत होते. त्यामुळे ना अशी एक्सरसाइज जर आपण केली ना तर मग छान आपल्याला असं उत्साह आल्यासारखं होतो, अंग मोकळं झाल्यासारखं होतं. कारण जेवढी आपण जास्त उजव्या बाजूकडे स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करू किंवा जेवढं जास्त आपण डाव्या बाजूकडे स्ट्रेच करण्याचा प्रयत्न करू तेवढं आपल्याला जास्तीत जास्त रिलॅक्स फील होतं. तर ही जी अशी एक्सरसाइज आहे ना तर ती मी 40 वेळा करत असते. त्यानंतर 10 ते 15पर्यंत आकडे पुन्हा मनामध्ये मोजायचे आणि पुन्हा थोडंसं रिलॅक्स झालं की नेक्स्ट जी एक्सरसाइज आहे की जिला आपण प्लँक करणं असं म्हणतो, की ज्याच्यामध्ये ना आपले जे हात आहे ते पण आपल्या एल्बोमध्ये बेंड करायचे आणि त्यानंतर आपली जी पाय आहे ते स्ट्रेट करून आपल्या ज्या पायाच्या टाचा आहेत ना, म्हणजे बोटांचा जो टोचा भाग आहे ना तर त्याच्यावर आपलं जे संपूर्ण वजन आहे ना ते पूर्णपणे बॅलन्स करायचा प्रयत्न करायचा. बघा असं एल्बोवर उभं राहून आणि खाली आपला जो पायाच्या जे टो आहेत ना तर त्याच्यावर आपलं वजन बॅलन्स करण्याचा प्रयत्न करायचा. आता हे जास्त वेळ आपल्याकडून होत नाही, त्यामुळे मनामध्ये फक्त 20 काउंट होईपर्यंत आपण स्वतःचं वजन बॅलन्स करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्यानंतर 10 ते 15 नंबरपर्यंत काउंट करून रेस्ट करायचे. आणि त्यानंतरची जी पुढची एक्सरसाइज आहे ती आहे बटरफ्लाय एक्सरसाइज, की जी सगळ्यांना माहीत आहे, की ज्यामध्ये आपल्याला भिंतीला अगदी स्ट्रेट बसायचं असतं. आता इथे मी ना सोफ्याचा आधार घेतलेला आहे, तर सोफ्याचा आधार घेऊ नका, मी तुम्हाला दाखवण्यासाठी सोफ्याचा आधार घेतलेला आहे, कारण माझ्या म्हणजे हॉलमध्ये असं दाखवू शकत नव्हते मी जिथे कॅमेरा घेऊन, त्यामुळे मी तुम्हाला सोफ्याला दाखवते. भिंतीला स्ट्रेट बसायचं आणि आपले पाय जे आहे ते गुडघ्यामध्ये बेंड करून आपले जे तळवे आहे पायाचे ते एकमेकांना असे टच करायचे आणि आपले हात जे आहे ते सुद्धा काटकोनामध्ये आपल्या मांड्यांवर किंवा आपल्या गुडघ्याच्या ठिकाणी व्यवस्थित ठेवायचे. असा व्यवस्थित काटकोन दिसला पाहिजे आणि हाताने आपले जे जिथे बेंड झालेले आहे ते जमिनीच्या दिशेने प्रेस करत राहायचं. तर हे जे आहे तुम्हाला 80 वेळेस करायचं आहे. अशामुळे ना आपलं जे माकड हाड असतं ना ते मजबूत व्हायला किंवा ते जर दुखत असेल कमरेमध्ये तर ते बरं व्हायला खूप सारी मदत होते, सगळ्यात महत्त्वाचं एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पोटाचे स्नायू आहे ना तर त्याचासुद्धा खूप मोठा एक्सरसाइज होत असते आणि त्याच्यामुळे सुद्धा आपले पोटातले जे काही फॅट आहे ते बर्न व्हायला खूप सारी मदत होते. त्याच्यामुळे आपले जे पायाचे तळवे आहे ते एकमेकांवर ठेवून जेवढे आपल्या जवळ करता येईल तेवढे जास्त जवळ करायचे आणि पाठीचा कणा जेवढा स्ट्रेट ठेवता येईल तेवढा स्ट्रेट ठेवायचा. त्याच्यासाठीच आपल्याला पूर्णपणे भिंतीचा सपोर्ट द्यायचा आहे आणि वरतून आपल्या हाताने बरोबर आपले पाय जमिनीच्या दिशेने प्रेस करण्याचा प्रयत्न करायचा. तर अशा पद्धतीने एक्सरसाइज जर केल्या ना तर त्याच्यामुळे ना आपल्या पोटावरचं फॅट पण बर्न व्हायला मदत होते. त्यानंतर आपली कंबरदुखी जी आहे ती पण बरी व्हायला मदत होते. त्यानंतर आपला प्रॉपर शेप मेंटेन व्हायला मदत होते. हातावर अतिरिक्त फॅट असेल किंवा आपले जे पाय वगैरे मांड्या वगैरे ज्या अशा खूप साऱ्या जाड वगैरे दिसतात किंवा खूप जास्त फॅट जमा होतं डिलिव्हरीनंतर किंवा C-सेक्शननंतर, तर ते प्रॉपर मेंटेन व्हायलासुद्धा खूप सारी मदत होते. आफ्टर ऑल ह्या एक्सरसाइज म्हणजे अगदी म्हणू शकतो वरदान आहे, फक्त रेग्युलर बेसिसवर करणं तितकं गरजेचं आहे आणि त्या करण्यासाठी आपल्याला काही खूप सारा वेळ की देण्याची आवश्यकता नाही, अवघे 10 मिनिटं पुरेसे असतात.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.